मित्र हो, हे गोड असं व्यक्तिमत्व, या गोड व्यक्तिमत्वाच्या मी घरी आलोय. श्रीयुत मधुकर निंबा रघुवंशी, एरंडोल तालुक्यात, पंचक्रोशीत, जिल्ह्यात आदर्श शिक्षक कसा असावा तर त्यांच्यासारखा असावा. ते सर्वत्र आदर्श गुरुजी म्हणून, आदर्श शिक्षक म्हणून ओळखले जातात. अध्यापन क्षेत्रामध्ये त्यांनी जवळपास 34 वर्ष सेवा दिली. अत्यंत इमाने इतबारे हजारो विद्यार्थी त्यांनी घडवलेत, अनेक पिढ्या घडवल्यात. ज्या गावाला गेले असतील त्या गावचेच ते होऊन गेलेत. मग ते मराठखेडं असेल किंवा कुठलं अन्य कुठलं खेडं असेल, कुठलं गाव असेल, आडगाव असेल, आजही त्यांचे ज्या ज्या गावात त्यांनी नोकरी केली त्या त्या गावात त्यांचे ऋणानुबंध आहेत. प्रत्येक गावात त्यांनी मायेचा ओलावा निर्माण केला आहे. असं हे आदर्श जोडपं आहे. सौ सरिता रघुवंशी मॅडम सरांच्या संसाराला समर्थपणे आणि खंबीरपणे साथ देणारी ही माऊली. आणि म्हणून आज सरांचा 64वा वाढदिवस. शैक्षणिक क्षेत्रात 34 वर्ष काम केलं आणि आज 64वा वाढदिवस, 65व्या वर्षात पदार्पण होतंय. आपण त्यांची पुढच्या वर्षी 65 पण साजरी करूया आणि आज त्यांचा आपण शाल देऊन त्यांचा सन्मान पण करूया. आप जियो हजारों साल, आप जियो हजारों साल, साल के दिन हो 50,000, 50,000. मित्र, त्यांनी आपल्या मुला मुलींना पण चांगलं शिक्षण देऊन घडवलेलं आहे. मोठ्या पदावर ते शिक्षण, उच्च शिक्षण घेऊन मोठ्या पदावर ते कार्य करत आहेत. खरं तर आई वडील, आदर्श आई वडील असं मी म्हणेल यांच्याविषयी. मी सरांना त्यांच्या पुढील वाटचालीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा व्यक्त करतो. सर, आज 64वा वाढदिवस आहे, 65टीत तुमचं पदार्पण झालेलं आहे.
हो. हो.
काय सांगाल तुम्ही या वाढदिवसाच्या निमित्तानं?
नाही, वाढदिवसाच्या निमित्ताने माझ्या ज्या सर्व्हिसमध्ये अधिकारी असतील, केंद्रप्रमुख असतील, शिक्षक असतील आणि जे माझे ग्रामस्थ आहेत, त्यांचे जे बालक आहेत, त्यांना मी पूर्णपणे घडवण्याचा प्रयत्न केला. आजही आमचे विद्यार्थी हे उच्च पातळीवर गेलेले आहेत. माझी जी सेवा आहे फक्त मराठखेडा या ठिकाणी 22 वर्ष आणि 13 वर्ष आडगाव या दोनच गावांमध्ये मी सेवा दिली आणि एक आदर्श विद्यार्थी घडवण्याचं काम आम्ही दोघांनी केलेलं आहे. आणि माझे काही विद्यार्थी आज मराठखेडा आणि तुराटखेडा या गावी कीर्तनकार सुद्धा झालेले आहेत. म्हणजे विविध क्षेत्रामध्ये त्यांनी जे अलौकिक असं पदार्पण केलं आणि अलौकिक असं ते कार्य ते करत आहेत, त्याला माझ्या शुभेच्छा.
मॅडम, सरांचं व्यक्तिमत्व आणि सरांचा संसारही तुम्ही गोड करत आला आहात आणि पुढचा टप्पाही तितक्याच दमदारपणे तुम्ही तो गाडा ओढणार आहात. काय सांगाल सरांविषयी? एक शब्दात जर सरांचं वर्णन करायचं असलं तर तुम्ही काय सांगाल?
आमच्या दोघांच्या 1983 पासूनच्या सांसारिक वाटचालीमध्ये आम्ही अनेक उन्हाळे पावसाळे पाहिले. घरी परिस्थिती शून्य असताना त्या शून्यातून आज भगवंताच्या कृपेने, आई वडील आणि सासू सासऱ्यांच्या आशीर्वादाने इतकं सुंदर असं विश्व आमचं निर्माण झालेलं आहे. 4 भाऊ आणि एक बहीण असं 5 भावंडांचं कुटुंब, सासू सासरे असे आदर्श, असे संस्कारी असे आमचे सासू सासरे होते. आणि आई वडील सुद्धा चौघांनी, या दोन चौघांनी म्हणजे सासर माहेरच्या आजीबाबांनी इतकं संस्कार छान घडवले आणि त्या संस्काराच्या वाटचालीतूनच आम्ही आमचा हा संसाराचा रथ ओढत या इथपर्यंत आणला, 40व्या वर्षापर्यंत आणला. आणि त्यांची सदैव मला माझ्या शैक्षणिक कार्यात सुद्धा, सामाजिक कार्यात आणि घरगुती म्हणजे कोणतेही सुखदुःखाचे प्रसंग असो, सगळ्याच प्रसंगामध्ये मला त्यांची अगदी नेहमी सदैव साथ मिळत राहिली आणि प्रेरणाच मिळत राहिली. मी स्त्री असून सुद्धा असं त्यांनी कधी म्हटलं नाही की तू ह्या शिक्षक लोकांशी का बोलते, किंवा मला सगळी त्यांनी म्हणजे माझ्यावर त्यांचा एवढा विश्वास होता की त्यांनी मला सर्व क्षेत्रामध्ये माझ्या मनाप्रमाणे उत्कृष्टरित्या काम करण्याची संधी त्यांनी मला मिळवून दिली. आणि म्हणूनच मी एक आदर्श शिक्षिका, आदर्श माता, आदर्श सून, आदर्श मुलगी अशी मी माझी ओळख निर्माण करू शकली. ते केवळ त्यांच्या पाठिंब्यामुळेच, त्यांच्या प्रेरणेमुळेच आणि त्यांच्या उत्साही वातावरणामुळेच मी इथपर्यंत पोहोचली. आणि आमचं जे आदर्श कुटुंब आहे आज म्हणजे समाजात आमच्या कडोली गावामध्ये सुद्धा आमच्या कुटुंबाचं नाव आदर्श कुटुंब म्हणूनच घेतलं जातं. आणि अनेक जण आमच्याकडून प्रेरणा घेत असतात. एवढं आमचं भाग्य थोर की आमच्याकडून सत्कर्म हे भगवंत करून घेतोय. यापुढे हे भगवंताने असंच सत्कर्म करून घ्यावं हीच परमेश्वर चरणी, चक्रधर प्रभूचरणी प्रार्थना करते. आणि माझ्या पतिराजांना 64व्या वाढदिवसानिमित्ताने हार्दिक हार्दिक शुभेच्छा देते. भगवंताची कृपा व्हावी सदैव त्यांच्यावरी, भगवंताची कृपा सदैव व्हावी त्यांच्यावरी, निरामय आरोग्य, सुख, शांती, संपदा सदैव मिळो त्यांना, हीच आस माझ्या अंतरी, हीच आस माझ्या अंतरी. त्यांना सदैव निरामय आरोग्य, सुख, शांती, समाधान, वैभव मिळो हीच सदिच्छा. आणि त्यांना 64व्या वाढदिवसानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा, हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
अत्यंत मौलिक शब्द त्यांनी आपल्या मनोगतातून व्यक्त केलेले आहेत. खरं तर मी म्हणेल की या मौलिक मनोगत म्हणजे सरांसाठी एक मोठी भेट आहे. वाढदिवसाची ही भेट आहे की एका आपल्या पत्नीनं पतीविषयी व्यक्त केलेली एक सुंदर भावना आहे. आणि म्हणूनच सर खरंच भाग्यशाली आहेत आणि मॅडम पण भाग्यशाली आहेत. तर अशा या आदर्श जोडप्याला आपण प्रणाम करूया, त्यांचे आशीर्वाद घेऊया आणि त्यांना शुभेच्छा देऊया. चला.
धन्यवाद भाऊ, धन्यवाद.
धन्यवाद. हा, असू द्या.
आमच्याकडून शुभेच्छा.
धन्यवाद.
आमच्याकडून पण त्यांना खूप.